दिल्ली Mumbai एक्सप्रेस वे आणि विरार अलिबाग मल्टी कॉरिडॉर सारख्या राष्ट्रीय दर्जाच्या महत्त्वपूर्ण प्रकल्पांना मिळालेल्या वेगाबद्दल मराठी बांधकाम व्यावसायिक महासंघाने शासनाचे अभिनंदन केले आहे. या दोन्ही प्रकल्पाचे जंक्शन Panvel तालुक्यातील मोरबे गावाजवळ होत असल्याने या भागात रस्ते व पायाभूत सुविधा तातडीने विकसित करण्याची मागणी महासंघाने केली आहे. महासंघाचे महासचिव प्रकाश बाविस्कर यांनी सांगितले, या दोन्ही महामार्गामुळे मोरबे परिसरात वाहतूक व उद्योगदृष्ट्या केंद्रबिंदू ठरेल. त्यामुळे सिडको नैना प्राधिकरणाने सेवा रस्ते व डीपी रस्त्याचे नियोजन करून तातडीने काम सुरू करावे. यामध्ये महत्त्वाच्या मागण्यात मोरबे इंटरचेंज ते तळोजा MIDC दरम्यान 4 लेन डीसी रस्ता तयार करणे, सिडको नैना प्राधिकरणाने डीपी रस्त्याचे काम तात्काळ सुरू करणे, राज्य व केंद्र शासनाने समन्वय साधून निधी आणि मंजुरी देणे, टोल प्लाझा सवलत योजना व लॉजिस्टिक क्लस्टरला सहज प्रवेश द्यावा. महासंघाचा विश्वास, या मागण्या मान्य झाल्यास मोरबे हा नवीन आर्थिक केंद्रबिंदू ठरेल, वाहतूक गोंधळ टळेल व उद्योग, रहिवाशी प्रकल्पांना वेग मिळेल.
नमस्कार. नक्कीच Navi Mumbai Airport Influence Notified Area म्हणजे नैना आणि परिसर ज्या पद्धतीने डेव्हलप होतो आहे, Airport च्या 25 किलोमीटरचा परिसर ज्या पद्धतीने डेव्हलप होतो आहे, त्यात सगळ्यात महत्त्वाची घटना एक घडते अजून, <clears throat> ती म्हणजे दिल्ली Mumbai कॉरिडॉर. म्हणजे अगदी दिल्लीपासून Mumbai पर्यंत आणि Mumbai च्या एक्सटेन्शनपासून हा जो 90 किलोमीटरचा Mumbai वडोदरा एक्सप्रेसचा स्पर आहे तो JNPTला जाणार आहे. परंतु याचं काम जवळपास Panvel तालुक्यामध्ये 80 ते 90% प्रत्यक्ष साईटवर झालेलं दिसतंय आणि याचा एंड जो होतो तो मोरबे सर्कलला होतो आणि मोरबे सर्कलनंतर Airport पर्यंत दिल्ली Mumbai कॉरिडॉरला तो जोडण्यात आलेला आहे. आणि जिथं मोरबे सर्कलला तो कनेक्ट होतो त्या ठिकाणी सराउंडिंग एरिया इथं एकाच वेळी दोन एक्सप्रेसवे जॉईन झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विकास होणार आहे. <clears throat> पण प्रत्यक्षात जो विरार अलिबाग कॉरिडॉर आहे, हा कॉरिडॉरला आत्तापर्यंत वेटिंग होती, सर्वे झालेला होता, बरीचशी कामं त्या ठिकाणी शासकीय प्रोसेस झालेली होती, परंतु मध्ये टेंडरही काढण्यात आले होते, परंतु ते टेंडर रद्द करून आत्ता कालच शासनाने या कामासाठी म्हणजे जवळपास हा 126.6 किलोमीटर लांबीचा जो मार्ग आहे, म्हणजे तो नवघर ते पेण दरम्यान आहे. याच्या पहिल्या टप्प्याला म्हणजे 96.41 किलोमीटर यासाठी बांधा वापरा म्हणजे BOT तत्वावर याला मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मी <clears throat> मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांचे खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो, कारण Panvel परिसर याच्यामुळे खूप विकासाच्या मोठ्या टप्प्यामध्ये येणार आहे. आणि या ठिकाणी खरं तर हा जो टप्पा गाठला जाणार आहे त्यामध्ये दिल्ली Mumbai कॉरिडॉरचं काम 90% पूर्ण झालेलं आहे, परंतु हा प्रत्यक्ष अंमलात येण्यासाठी, रोड तयार होण्यासाठी अजूनही माझ्या माहितीनुसार 1.5 ते 2 वर्ष जातील आणि एवढा काळ जाऊ नये. आणि दिल्लीपासून Mumbai पर्यंत जर म्हणजे मोरबेपर्यंत जर काम पूर्ण झालेलं असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक एकत्र होण्याची शक्यता आहे आणि इकडे पुढे कनेक्टिव्हिटी नाही आहे. <clears throat> अगदी छोटे छोटे रोड आहेत, विलेज रोड आहेत. तर ही कनेक्टिव्हिटी करण्यासाठी आत्ता तात्पुरत्या स्वरूपात मोरबे सर्कल ते तळोजा MIDC पर्यंत एक कनेक्टिव्हिटी व्हावी अशी माझी मागणी आहे. कारण या 2 वर्षापर्यंत दिल्ली Mumbai कॉरिडॉर तर थांबणार नाही आहे, ती ट्रॅफिक जी येणार आहे ती आपल्याला डायव्हर्ट करायला लागणार आहे. आणि त्यामुळेच मी ही मागणी करतो की या ठिकाणी जो सिडको नैनाने अप्रूव्ड प्लान आहे, डेव्हलपमेंट प्लान, विकास आराखडा जो मंजूर आहे, या विकास आराखड्यामध्ये काही 36 मीटर, 45 मीटर असे वेगवेगळे रस्ते आहेत. हे रस्तेच्या माध्यमातून जर विकास झाला किंवा हा पर्टिक्युलर रस्ता जो आहे हा साधारणतः एक 6 ते 8 किलोमीटरच्या दरम्यानचा आहे, हा जर तळोजा MIDCला जोडला तर याचं कनेक्शन तात्काळ होणार आहे. त्यामुळे शासनाकडे मी मागणी करतो की हे कनेक्शन त्यांनी हा कॉरिडॉर होईपर्यंत तात्काळ करावं, म्हणजे इथं ट्रॅफिकची समस्या निर्माण होणार नाही. आणि <clears throat> multi modal कॉरिडॉरचे सर्व्हिस रोड सुद्धा आधीच लवकरात लवकर टॉप प्रायोरिटीने डेव्हलप करावे, म्हणजे कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात वाढेल, ही खरी माझी मागणी आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजमनचा रिपोर्ट, Navi Mumbai.